विरोधक राजकारणासाठी सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना भेट देतात. राहुल गांधी यांच्या परभणी दौऱ्यावरून शिरसाट यांची प्रतिक्रिया. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढा आणि बीड प्रकरणाची चौकशी करा, नाना पटोले यांची मागणी. आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नवीन SP यांनी दिली ग्रामस्थांना भेट. आरोपींना लवकर अटक करू असं सांगितलं. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांची माहिती. बीडचं पालकमंत्री पद धनंजय मुंडेंना मिळालं तर देशमुखांना न्याय मिळेल का, संजय राऊत यांचा सवाल. बारामती अखिल मराठा समितीच्या वतीनं धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना निवेदन. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या मृत्यू प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी. काल दोन भाऊ एकत्र आले, त्याचा महाराष्ट्राला आनंद. ठाकरे कुटुंब एक मात्र वैचारिक मतभेद. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राला मान्य असेल, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामधील वाद लवकर संपेल, महाजनांनी मला मुलगी म्हणून सांभाळलं, रक्षा खडसे यांची प्रतिक्रिया. मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल. मुंबई महानगरपालिकेमध्ये महायुतीकडून निवडणूक लढणार. शिवसेनेच्या संघटन बैठकीत सुद्धा निर्णय झाल्याचं उदय सामंत यांचं वक्तव्य. शहापूरच्या गोळीबार घटनेचा अजून एक सीसीटीव्ही फुटेज समोर, तर गोळी मारणारा फरार हा संपूर्णपणे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. सांगलीमध्ये बेदाणा युनिट प्रोसेसिंग प्रकल्प उभारण्याच्या नावाखाली बँकेची 2 कोटी रुपयांची फसवणूक. संशयितांवर सांगलीसह सोलापूर येथे सुद्धा अनेक गुन्हे दाखल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.